आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही, सगळ्यांना नाही हाणलं तर जयंत पाटील नाव नाही असं म्हणत जयंत पाटलांनी गोपीचंद पडळकरांना प्रत्युत्तर दिलं आणि एवढ्या दिवसानंतर थंडावलेल्या पडळकर वर्सेस पाटील या वादावर नव्यानं भाष्य करत शिळ्या कडीला ऊत आणला आणि सगळ्यांना नाही हाणलं तर जयंत पाटील नाव नाही हे त्यांचं विधान ऐकून जयंत पाटील संपलेल्या प्रकरण पुन्हा एकदा पेटवून स्वतःचा स्वार्थ साधू पाहतायत का असा प्रश्न उपस्थित झाला. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी भर सभेत जयंत पाटील राजाराम बापूंची औलाद नसणार असं वादग्रस्त विधान केलं होतं. तेव्हा त्यांच्या या विधानानंतर सर्वच स्तरातून पडळकरांबद्दल निषेध व्यक्त झाला. जयंत पाटलांची बाजू घेत तेव्हा स्वतः शरद पवारांनी फडणवीसांना फोन केला, पडळकरांची कान उघडणी करायला सांगितलं. शरद पवारांचे सगळेच नेते पडळकरांच्या विरोधात एकवटले. एवढंच नाही तर पडळकरांच्या त्या स्टेटमेंटच्या विरोधात ठिकठिकाणी निषेध मोर्चे झाले, आंदोलनं झाली. जयंत पाटलांच्या अपमानाचा बदला घ्यायचा आणि पडळकरांवर निशाणा साधायचा म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांनी सांगलीत महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढला आणि या मोर्चात शरद पवारांच्या नेत्यांच्या बरोबरीनं विशाल पाटील देखील सामील झाले आणि सर्वांनी एकत्र येत पडळकरांना चांगलंच घेरलं. मात्र पडळकरांच्या त्या वादग्रस्त स्टेटमेंटमुळे संपूर्ण राज्याचं राजकारण ढवळून निघालं असताना ज्या जयंत पाटलांच्या अपमानामुळे हे सगळं सुरू झालं ते जयंत पाटील स्वतः मात्र सर्वांचीच सहानुभूती मिळवून शांत बसले आणि अशा वातावरणात देखील आपली शांत संयमी प्रतिमा जपण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांची प्रतिमा त्यांच्यासाठीच फायद्याची देखील ठरली. मग साधारण महिनाभर तापलेलं हे मान अपमानाचं आणि वादग्रस्त वक्तव्याचं प्रकरण दसऱ्यानंतर काहीसं थंड पडलं आणि तो विषय राजकीय चर्चांमधून काहीसा मागे पडला. पण आपल्यावरून सुरू असलेला विषय आता थंड पडला आहे, त्यामुळे आपल्याला मिळणारी सहानुभूती कमी झाली आहे, आपल्याबद्दलच्या चर्चा माध्यमांमध्ये असलेलं आपलं महत्त्व कमी होतंय, ही गोष्ट जयंत पाटलांना काही केल्या रुचेना. म्हणूनच त्यांनी एका मुलाखतीचं निमित्त साधलं आणि संपलेल्या विषयावरून पडळकरांवर आणि भाजपावर पुन्हा एकदा निशाणा साधला. इस्लामपूरमध्ये जयंत पाटलांची मुलाखत झाली, ज्या मुलाखतीत त्यांनी भाजपा प्रवेशाच्या चर्चांबरोबरच अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. तेव्हाच बोलताना त्यांनी आपल्या आई-वडिलांच्या अपमानाचा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित केला आणि आपल्या आई-वडिलांवर बोलणाऱ्यांच्या समर्थनार्थ भाजपानं जाहीर सभा घेतली याचं मला वाईट वाटलं. प्रत्येकाचीच वेळ येत असते, त्या प्रकारामुळे जिल्ह्यातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे येत्या निवडणुकीत याचा परिणाम नक्की दिसून येईल असं म्हणत सांगलीकरांच्या भावना दुखवल्याचंही सांगितलं. तसंच आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही, सगळ्यांना नाही हाणलं तर जयंत पाटील नाव नाही क्या बडा तो सबसे दम बडा असं म्हणत सांगलीतली आपली त्यांनी ताकद दाखवून दिली आणि एरवी आपल्या शांत संयमी भूमिकेसाठी ओळखले जाणारे जयंत पाटील बरोबर हे प्रकरण थंडावल्यानंतर त्यावर बोलू लागले आणि शिळ्या कडीला ऊत आणत पुन्हा संपलेल्या प्रकरणाचा अजून फायदा करून घेता येतोय का याचा विचार करू लागले. तेव्हा आता त्यांच्या या स्टेटमेंट नंतर हे प्रकरण आणखी तापेल का? अजूनही आई वडिलांच्या मुद्द्यावरून सिंपती मिळवण्यात जयंत पाटलांना यश मिळणार आहे का? आणि जयंत पाटील म्हणाले तसं खरोखरच या सगळ्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फायदा होणार आहे का, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा आता जयंत पाटलांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.